नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या YouTube चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्याला नवीन घर बांधायचं असतं तर आपण सर्वप्रथम हे पाहत असतो की ते घर जिथे बांधणार आहे त्याचं आणि रस्त्याचं अंतर किती आहे, रस्ता हा घरापाशी आपल्याला उपलब्ध होणार आहे की नाही. पण ज्यावेळेस आपण नवीन घर बांधायला घेतो त्यावेळेस त्या रस्त्यापासून घराचं अंतर किती असावं ज्यामुळे आपला घर हे भविष्यामध्ये अतिक्रमणामध्ये गणलं जाणार नाही, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. महामार्ग, राज्यमार्ग, जिल्हा मार्ग, शहरांतर्गत रस्ते व पाण्याच्या कालव्यालगत घर बांधताना अंतराची मर्यादा पाळणं हे बंधनकारक आहे. अन्यथा भविष्यावरती अतिक्रमणाच्या नावाखाली आपल्या घरावरती बुलडोजर फिरवला जाऊ शकतो जर आपण व्यवस्थित काळजी घेतली नाही. रस्त्यालगत घराचे बांधकाम करताना रस्त्याची रुंदी किती आहे, त्या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनांची अंदाजे संख्या किती असते, या बाबींचा विचार करून घर आणि रस्ता यातील अंतर हे सरकारमार्फत निश्चित केलं जात असतं. यामध्ये जे काही रस्ते असतात त्यांचे विविध प्रकार पडत असतात. महामार्ग, राज्यमार्ग, जिल्हा मार्ग, शहरांतर्गत रस्ते व पाण्याच्या कालव्यालगत घर बांधताना अंतराची मर्यादा पाळणं आपल्या सर्वांवरती बंधनकारक आहे. अन्यथा भविष्यामध्ये आपल्यावरती ही कायदेशीर कारवाई करण्यात येत असते. घर बांधण्यासाठी काही जागेची निश्चिती केली जाते, ती एका मोक्याची जागा असते. रस्त्यालगत घर असणे खूप प्रतिष्ठेचे किंवा भविष्यकालीन फायद्याचे मानले जाते. यामुळे रस्त्यालगत घर बांधण्याच्या बाबतीत ग्रामपंचायत असो किंवा संबंधित स्थानिक स्वराज्य संस्था व राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण किंवा राज्य रस्ते विकास महामंडळ यांचे काही वेगवेगळे नियम घालून देण्यात आलेले आहेत. या नियमांना धरूनच घराचे बांधकाम केल्यास भविष्यातील नुकसान हे आपल्याला टाळता येतं. अन्यथा बऱ्याचदा नियम डावलून घर बांधल्यास रस्त्याचे विस्तारीकरण किंवा इतर काही कामामुळे अतिक्रमणांच्या नावाखाली ते घर पाडले जाते व मोठ्या नुकसानीला आपल्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांना सामोरं जावं लागत असतं. दरम्यान सध्या शहर असो वा ग्रामीण भाग किंवा महामार्ग किंवा जिल्हा मार्गावरील वस्तुस्थिती खूपच वेगळी असल्याचे आपल्या सर्वांना दिसून येत असते. तर सर्वप्रथम बघूया, जर आपल्या घरापासून जर एखादा कालवा, कॅनल जर जात असेल तर त्यापासून आपल्या घराचं अंतर किती असावं ते सर्वप्रथम समजून घेऊया.
कालव्यापासून 200 मीटर अंतरावरती घर किंवा कोणतेही बांधकाम असू नये असा नियम आहे. म्हणजे कालव्यापासून 200 मीटर पर्यंत आपल्याला कोणताही घराचं बांधकाम हे करता येत नाही. 200 मीटर जागा सोडूनच आपल्याला घराचं बांधकाम हे करावं लागतं. मात्र सध्या त्याची पायमल्ली झाल्याची वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अनेक शहरात अनेक नगरांचा श्वास कोंडल्याचीही सध्या स्थिती आहे. तर आपण आता समजून घेऊया रस्त्यालगत घर बांधण्यासाठी कोणकोणते नियम आहेत. रस्त्यालगत घर बांधता येते, परंतु त्या बाबतीतील नियम नगरपालिका किंवा महानगरपालिका या ठरवत असतात. हे नियम राज्य सरकार आणि भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, ज्यालाच NHAI म्हटलं जातं, त्यांच्या मार्फत हे नियम तयार केले जात असतात. रस्त्यालगत घर बांधायचे असल्यास रस्त्याची रुंदी माहिती असणं गरजेचं आहे. या संबंधित भूखंडावर संबंधित सरकारी विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र आपल्याला घराचे बांधकाम करत असताना घ्यावं लागत असतं. मित्रांनो, आता बघूया रस्त्यांचे नियम काय आहेत आणि महामार्गालगत आपल्याला बांधकामासाठी किती अंतर सोडण्याची मर्यादा घालून दिलेली आहे. नियमानुसार महामार्गाच्या मध्यापासून दोन्ही बाजूनी 75-75 मीटरच्या परिघात कोणतेही बांधकाम आपल्याला करता येत नाही. बांधकाम अत्यंत महत्वाचे असल्यास NHAI म्हणजेच महामार्ग जे आहेत, मंत्रालय जे आहेत त्यांच्याकडनं आपल्याला परवानगी घ्यावी लागते. राष्ट्रीय महामार्ग नियंत्रण कायद्याच्या कलम 42 अन्वये महामार्गाच्या मध्यापासून 40 मीटर पर्यंत बांधकामांना परवानगी दिली जाणार नाही असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. 40 ते 75 मीटरच्या परिघात बांधकाम करणे अत्यंत महत्वाचे असेल तर जमीन मालकाला NHAI ची परवानगी ही घ्यावी लागत असते. NHAIच्या शिफारसीनुसार महामार्ग मंत्रालय ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे ज्याला NOC म्हटलं जातं ती दिली जाते. त्यानंतर महामार्ग मंत्रालयाच्या NOC नंतर संबंधित विकास प्राधिकरण किंवा जिल्हा पंचायत नकाशा या पास करत असतात आणि त्यानंतरच आपल्याला तिथे बांधकाम करता येत असतं. राष्ट्रीय महामार्ग नियंत्रण कायद्याच्या कलम 42 नुसार नवीन प्रणालीत महामार्गाच्या मध्यापासून 40 मीटर पर्यंतच्या बांधकामाला परवानगी दिली जात नसल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आता आपण समजून घेऊया राज्य महामार्ग व प्रमुख राज्य महामार्ग दर्जा प्राप्त असलेल्या रस्त्यापासून जर आपल्याला बांधकाम करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करता येतं. तर राज्य महामार्ग व प्रमुख राज्य महामार्गांच्या रस्त्याच्या मध्यापासून 20 मीटर किंवा रस्त्याची जी काही हद्द जाहीर करण्यात आली असेल त्यापासून 4.5 मीटर यापैकी जे अंतर जास्त असेल ते गृहीत धरून आपल्याला बांधकाम हे करता येत असतं.
प्रमुख जिल्हा मार्गाच्या रस्त्याच्या मध्यापासून 15 मीटर अथवा रस्त्याच्या हद्दीपासून 4.5 मीटर यापैकी जे अंतर जास्त असेल ते एवढे अंतर सोडून आपल्याला बांधकाम हे करता येत असतं. इतर जिल्हा मार्गाच्या मध्यापासून 12 मीटर अथवा रस्त्याच्या हद्दीपासून 4.5 मीटर यापैकी जे अंतर जास्त असेल ते अंतर गृहीत धरून आपल्याला बांधकाम करता येतं. त्यासोबतच ग्रामीण मार्ग रस्त्याच्या मध्यापासून म्हणजे जे काही खेडोपाडीमध्ये जे काही रस्ते असतील ज्याला ग्रामीण मार्गाचा दर्जा प्राप्त आहे त्या रस्त्याच्या मध्यापासून 10 मीटर अथवा रस्त्याच्या हद्दीपासून 3 मीटर यापैकी जे अंतर जास्त असेल ते अंतर गृहीत धरण्यात येतं आणि त्याला बांधकाम परवानगी ही दिली जात असते. आता बघूया गावातील बांधकामासाठी काय निकष आहे. ज्या गावाचा विकास आराखडा मंजूर झालेला आहे त्या ठिकाणी जुने घर पाडून नवीन घराचे बांधकाम करायचे झाल्यास शासनाच्या नियमानुसार रस्त्यापासून किमान 3 मीटर अंतर सोडणे हे बंधनकारक आहे. याची अंमलबजावणी होते की नाही याची जबाबदारी संबंधित ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावरती असते. गावात रस्त्यालगत घरे बांधताना अंतराचे बंधन घालण्यात आलेले आहे. अनेक ग्रामपंचायतीच्या हद्दीत पूर्वी नॉन प्लॅन घरे ही बांधण्यात आलेली आहे. अगदी रस्त्याला चिकटून घरे आहेत, पण आता नव्याने किंवा रस्त्यालगत त्याच ठिकाणी घर नवीन बांधत असताना 3 मीटर अंतर सोडणं हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की आपण ज्यावेळेस नवीन घराचं बांधकाम करणार असू त्यावेळेस महामार्ग असतील, राज्यमार्ग असतील, NHAIचे हायवेज असतील, ग्रामीण रस्ते असतील, जिल्हा मार्ग असतील, यांच्यापासून आपण घराचं जर नवीन बांधकाम करत असू तर त्याचं अंतर किती ठेवावं या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशीच माहिती आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.